श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती.
जरी कातळ हे मृदू अंतरातुनी, हर हर महादेव गर्जे खडे कपारीतुनी. स्वराज्य धर्म रक्षण्या किती दिल्यात आहुती, शिवराया जन्मला ती धन्य मराठी माती.
माणदेशी माणदेशी राजधानी असे म्हणतात. किल्ले महिमानगड या त्याचा वापर आदिलशहा त्याच्या व्यापाराच्या व्यापारी व्यापाऱ्या व्यापाराच्या ठिकाणावर लक्ष ठेवण्यासाठी तो वापरला जात होता. अफजलखानाच्या वधानंतर शिव शिवरायांनी तो किल्ला स्वराज्यात आणला. शिवराय तो कि तो किल्ला स्वराज्यावर लक्ष ठेवण्यासाठी, स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी करू वा त्याचा वापर करू लागले. द्वाराच्या बाजूला हनुमानाचे मंदिर आहे व एक सुंदर गाव आहे व मा भवानी मातेचे मंदिर आहे. धन्यवाद.
हा महिमानगड किल्ला आहे. याच्या पायथ्याला म्हणजे ह्याच्या पाय पाय पायऱ्यांपाशीच एक भवानी मातेचं मंदिर आहे. उत्कृष्ट आणि सुंदर मंदिर आहे ते पायथ्याला. तिथून वर आलं की आपला हा महादरवाजा.
हं,
महादरवाजाच्या मेन गेटलाच ह्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे.
हं,
हनुमानाच्या मंदिरात परत पुढे गेलं की इथे पाण्याचे टाके, साफ स्वच्छ पाणी आहे. आणि हा किल्ला आदिलशहाने स्वतःच्या व्यापारी व्यापाराचा उद्योग करण्यासाठी हा किल्ला त्यांनी यूज केलेला, म्हणजे वापरण्यात आलेला.
हं,
नंतर शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधानंतर हा किल्ला स्वतःच्या सुरक्षतेसाठी वापरला गेला.
हं,
नंतर शिवाजी महाराजांनी हा किल्ला जवळजवळ ह्या किल्ल्यावरती पंच्याहत्तर लढायांची दारुगोळा, तोफगोळा जवळजवळ ह्याच्यावरती शिल्लक असायचा. लागेल तेव्हा तो तोफगोळा, दारुगोळा आपापल्या सुरक्षिततेसाठी, लढाईसाठी तो वापरला जात होता.
हं,
आणि हा किल्ला माणदेशी राज्यातील माणदेशी राजधानी म्हणून मानला जातो.
हं,
आणि शिवाजी महाराज इथे म्हणजे हा किल्ला कधी स्थापन झाला ह्याची काय नोंद नाहीये आता सध्याला तरी. फक्त ह्याच्यावरती शिवाजी महाराज एकदा एकदा दोनदा फक्त येऊन गेलेले, बाकी मावळे त्यांचे सैनिक वगैरे सगळे ह्याच्यावरती असायचे. आणि ह्याच्या शेजारचा जो टोक आहे, आपला टोक आहे, तो आता त्यांनी तयार केलेला नाहीये. त्या टोकावरती आतमध्ये उजव्या बाजूला हत्तीचे चित्र कोरलेलं आहे, हाताने कोरलेलं आहे. आणि त्याच्या डाव्या साईडला हे जे आपलं संकल्प चित्र असतं ना, ते कोरलेलं आहे. एवढी सगळी त्याच्यावरती माहिती आहे. बस एवढंच. Thank you.
सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं, माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र.
बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला. बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला.
यवनांच्या निपाता उसळे तलवार, स्वराज्याचे स्वप्न झाले साकार.
स्वराज्याचे स्वप्न झाले साकार.
माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही र. हो ब्राह्मण प्रतिपालक प्रजापती वीर हो, मात जिजाऊ नंदन है वो रुद्र अंश जो.
रे ग म ध प म ध नि सा नि ध नि सा रे ध नि सा नि ध प म ग रे. राजा शिवबा माझा तूच आधार,
देवे वंदन तुझिया चरणी सादर.
गडकोट सह्याद्री तुझ रे दान,
राखू त्याची शान तुझी रे आन.
राखू त्याची शान तुझी रे आन.
आमच्या राजान दिलं या दान राखू आम्ही र.
आमच्या राजानं दिलं या दान राखू आम्ही र.
आमच्या राजानं दिला या.
आम्ही पन्हाळगड हा किल्ला याची पती प्रतिकृती तयार केलेली आहे. हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. याची उंची सुमारे नऊशे सत्याहत्तर पॉईंट दोन मीटर आहे. याची तटबंदी सुमारे सात मीटर एवढी आहे. या किल्ल्यावर झालेली ऐतिहा ऐतिहासिक घटना तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, ती म्हणजे पावनखिंड. दोन मार्च सोळाशे साठ रोजी शिवाजी महाराजांनी एक महत्त्वाची मोहीम आखली. त्यावेळी सिद्धी जोहर याने किल्ल्याला वेढा घातला होता, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसह सुमारे तीनशे मावळे होते किल्ल्यावरती. आणि तेव्हा महाराजांनी शिवा काशीद याला त्यांच्यासारखा त्यांच्यासारखी वेशभूषा करून मुख्य दर्ज दरवाजातून सोडले आणि सिद्धी जोहरच्या मावळ्यांना ते शिवाजी महाराज वाटून त्यांनी त्याला पकडले व तेवढ्याच गोंधळामध्ये शिवाजी महाराज दुसऱ्या उपदरवाजामधून भुयारी मार्गातून बाहेर सुटून <coughs> पावनखिंडीमधून विशाळगडाला जाण्याची अशी योजना होती. या योजनेमध्ये बाजी प्रभू देशपांडे, त्यांचे बंधू फुलाजी देशपांडे आणि शिवाजी महाराज व इतर तीनशे मावळे असे सर्व इकडे निघाले व मुख्य दिंडीतून शिवा काशीद व दो थोडे त्यांच्यासोबत थोडे सहकारी निघाले. सिद्धी जोहरला शिवा काशीद हे शिवाजी महाराज नसल्याचे कळल्यावर त्यांनी त्यास ठार केले व महाराजांच्या पाठी लागून पावनखिंडीपर्यंत पोहोचले. बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी देशपांडे व तीनशे मावळ्यांनी ही खिंड रोखून धरली व शिवाजी महाराजांना काही सहकाऱ्यांसह विशाळगडाकडे पाठवलं व या सहकाऱ्यांनी आणि बाजीप्रभू देशपांडेंनी आदिलशाही फौजेला रोखून धरले आणि त्यांच्यासोबत त्यांना जोपर्यंत महाराज विशाळगडावर पोहोचले नाहीत तोपर्यंत त्यांना तिथेच अडवून धरले. जसे विशाळगडावरती तोफ वाजली तसं बाजीप्रभू देशपांडेंनी आणि तीनशे मावळ्यांनी तिथलं युद्ध थांबवलं. त्यामध्ये अनेक सैनिक आणि बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे सर्वजण धारातीर्थी पडले आणि यामुळेच या अशा मावळ्यांच्या रक्ताने पावन झालेल्या खिंडीला पावनखिंड असे नाव देण्यात आलं. या हा सर्व पन्हाळगडाचा इतिहास आपल्या सर्वांच्याच लक्षात राहण्यासारखा आहे.
सांगायची काय काय आणले तुम्ही, काय नाही.
आम्ही पहिल्यांदा दगडाचा वापर केला, त्याच्यानंतर
हं. मोठ्याने आवाज.
आम्ही पहिल्यांदा दगडाचा वापर दगडाचा वापर झाल्यावरती सगळं असतं त्याचा वापर केला आणि परत मातीचा लेप दिला आणि ते हे केलं. मातीचा लेप दिल्यावर परत या तटबंद्या बनवल्या आणि पायऱ्या पलीकडच्या बनवल्या आणि ही दोन तीन घरं बनवली.
अच्छा. कशाचा वापर केला त्याच्यामध्ये?
मातीचा, पूर्ण मातीचा.
अच्छा.
मातीचा, लाल मातीचा, शाडू मातीचा केला, त्यानंतर दगडांचा, विटांचा.
हं.
आणि आमचा किल्ला पूर्ण इको फ्रेंडली आहे. त्यामध्ये फक्त हे सैनिक तेवढे, ते पण मातीचेच आहेत. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती भुस हे टाकलं, सोयाबीनचं काड्या टाकलं, भुसा. त्याच्यामुळे आमचा किल्ला अजून नीट आहे. त्याच्यावर रांगोळी टाकली आणि हे जे आमचं झाड आहेत, खरी झाडं, त्याचीच आम्ही फांद्या कापून झाडं बनवली.
हं. मस्त. आणि तुम्ही काय काय बनवलं त्याच्यात? तुमचा काय रोल होता?
आम्ही सगळ्यांनी
अरे सांगा की रे, तुम्ही काय काय केलं,
सगळ्यांनी
<laughs>
सगळ्यांनी कोणी काय काय केलं, सगळ्यांनी सहकार्य केलं, सांगाल का नाही?
रांगोळी काढली, काय काय केलं. वैभव, प्रदीप.
अरे तुम्ही
चालून दिली, काली.
हं.
सगळं सांगायचं रे, काय काय केलं, काय आणलं, काय नाही.
मी पूर्ण हे केलं, बनवलं आणि ह्याच्या तटबंदी बनवली,
तटबंदी केली,
हं.
झेंडा बनवलं. अरे मी मिळून हे कलर देऊन आणि हे केलं.
कलर दिला.
अच्छा.
आम्ही ही घरं मातीची बनवलेत. ही दिसतात ना काळी, ही त्याच्यानंतर इकडची पण दोन तीन ही मातीनं बनवलेत
हां.
इकडं पलीकडं
आम्ही घरं.
अच्छा.
हा, पलीकडे छावणी.
पलीकडं छावणी आहे. पलीकडच्या बाजूला.
इकडं सिद्धी जोहरची छावणी बनवली, इथं खिंड दाखवली आणि इथं लोकांची वस्ती दाखवली,
हां. अच्छा.
इथं शेत दाखवले.
सांगायची माहिती आपणच केलंय सगळं काय काय. आता मगाशी विचारलं तर तुम्ही
हं.
डबल सांगते.
शिवा शिवकाशीद पुतळा आणि बाजीप्रभू देशपांडे पुतळा आहे.
परत. हं. हं. अच्छा.
तलाव कुठला आहे ते सांग.
तलाव कुठला आहे?
सोमेश्वर तलाव आहे.
हं.
अजून तटबंद्या तीनच आहेत, मुख्य दोन आहेत.
हं.
बुरुज दोन.
एक आहे.
सांगा की रे पटापटा पटा.
तीन दरवाजा, राजदिंडी, सोमेश्वर मंदिर,
सोमेश्वर तलाव आणि राजवाडा.
हां. अच्छा.
संभाजी महाराजांचं मंदिर पण.
कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका. कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका. शेषशरीधारी भूमिभारवाहका, छत्रध्वजधारी सिंहासन साधका. श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा. जाणता राजा.